आणि आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी येते ती सत्ताधाऱ्यांमधून धनंजय मुंडे यांच्या जागी छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. उद्या सकाळी राजभवनामध्ये शपथविधी होणार असल्याची माहिती आहे. छगन भुजबळ त्यामुळे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात सामील होणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद हे पुन्हा भुजबळांना दिलं जाईल का असा प्रश्न उपस्थित होतोय. धनंजय मुंडे यांच्यावर वाल्मिक कराड संदर्भात आरोप झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर तेव्हापासूनच छगन भुजबळ यांची त्यांच्या जागी वर्णी लागू शकते अशीही चर्चा होत होती आणि अखेर आता ही एक महत्त्वाची बातमी सूत्रांकडून मिळते आहे. छगन भुजबळ यांची खरोखरच धनंजय मुंडे यांच्या जागी वर्णी लागल्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचं पुनरागमन होऊ शकते. याबाबत अधिक माहिती घेऊया, आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे यांच्याकडून. रौनक, छगन भुजबळ यांची धनंजय मुंडेंच्या जागी वर्णी लागते का, काय नेमकी बातमी आहे?
नाही, निश्चितपणे हेमाली महत्वाची बातमी आहे. राज्याच्या राजकारणात हे महत्वाचं यासाठी आपल्याला मानावं लागेल, कारण सूत्रांच्या वतीने जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महत्वाचे नेते आहेत. त्यांना जेव्हा हे नवीन महायुती सरकार आलं त्यावेळेस संधी देण्यात आली नव्हती, अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. कारण आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं ओबीसीचं राजकारण किंवा मराठ्यांचं राजकारण या महायुती सरकारला एक मोठी अडचण ठरत होतं, त्यावेळेस सरकारच्या बाजूनी ओबीसीच्या बाजूनी काही कुठे ना कुठेतरी छगन भुजबळ यांनी महत्वाची भूमिका पार पाडली होती. मात्र फडणवीस कॅबिनेटमध्ये त्यांना जागा मिळाली नव्हती. हे आपल्याला माहिती आहे की जेव्हा नागपूरचं अधिवेशन झालं ते अधिवेशन मध्ये सोडून ते मुंबईला रवाना झाले होते. नाशिकमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, अनेक प्रकारचे भाषण त्यांनी केले आणि अनेक संकेत देण्याचा प्रयत्न देखील छगन भुजबळ यांनी केला. आणि मुख्यतः जी आता माहिती उपलब्ध होते सुजाता सौनिक जे राज्याच्या मुख्य सचिव आहेत त्यांच्याकडनं देखील एक पत्रक काढण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी दहा वाजता त्यांचं जे शपथविधी आहे ते राजभवनमध्ये पार पडेल अशा पद्धतीची अधिकृत माहिती आता एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर अजित पवारांसाठी देखील एक महत्वाचं अशा पद्धतीचं हे पाऊल असणार आहे, कारण धनंजय मुंडे त्यांच्या जवळचे समजले जाणारे धनंजय मुंडे सध्या कॅबिनेटमध्ये नाही आणि असं असताना जातीपातीचं राजकारण जर बघितलं तर छगन भुजबळांचं कॅबिनेटमध्ये असणं फार महत्वाचं आहे. आणि जी माहिती सूत्रांच्या वतीने आहे त्याच्या वतीने जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार देवेंद्र फडणवीस देखील यासाठी अनुकूल होते. आणि मला वाटतं की कुठेतरी आता सगळे समीकरण जुळून आले, त्यामुळे उद्या हे शपथविधी होईल अशा पद्धतीची माहिती आहे.
हम्म हम्म रौनक, जर छगन भुजबळ यांचा समावेश पुन्हा मंत्रिमंडळात होणार असेल तर पुढचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे त्यांना नेमकं कोणतं मंत्रिपद किंवा खातं दिलं जाऊ शकतं? अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाची जास्त चर्चा आहे.
मुख्यतः जी माहिती उपलब्ध होते हेमाली की फक्त छगन भुजबळ नाही तर इतरही काही मंत्री शपथ घेऊ शकतात घेऊ शकतात अशा पद्धतीची देखील माहिती आहे.
हम्म
कारण जे जी जे पत्रक सुजाता सौनिक जे राज्याच्या मुख्य सचिव आहे त्यांच्या वतीनं जे काढण्यात आलेलं आहे त्यामध्ये लिहिलंय की महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळासाठी सदस्यांचा शपथविधी समारंभ, त्यामुळे कदाचित छगन भुजबळांच्या व्यतिरिक्त अजूनही काही सरप्राइझिंग नावं या मंत्रिमंडळात, फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आपल्याला दिसू शकतात.
हम्म
सध्या छगन भुजबळ संदर्भातली माहिती सूत्रांच्या वतीने आपल्याला कन्फर्म झालेली आहे, मात्र की कोण लोक या संदर्भातली लवकरच माहिती आल्यानंतर आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचू.
हम्म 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 नक्की याच बाबतची आपण माहिती घेऊया. रौनक, तुम्ही असेच संपर्कात राहा. आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते सूरज चव्हाण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सूरज चव्हाण, आमच्यापर्यंत जी बातमी आलेली आहे ती छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश होतोय, विशेषतः धनंजय मुंडे यांच्या जागी समावेश होतोय असं आम्हाला कळलंय. तुमची काय माहिती आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भुजबळ साहेबांचं त्या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजता मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार अशा पद्धतीची माहिती हे माध्यमाच्या रूपाने आम्हाला भेटली. पक्षाकडे तशा पद्धतीचं काही लोकांकडनं आम्हाला समजलं. अधिकृतरित्या थोड्याच वेळात त्या पद्धतीचं माहिती हे पक्षाकडनं देण्यात येईल. भुजबळ साहेब हे राज्याचे वरिष्ठ नेते आहेत, ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि त्यांचा सन्मान करण्याचं काम हे राष्ट्रवादीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. ऑलरेडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून काही वेगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती देण्यात येणार होत्या, परंतु अद्या सध्याची परिस्थिती बघता भुजबळ साहेबांना परत एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन सन्मान करण्याचं काम हे राष्ट्रवादीने केलेलं आहे.
हम्म हम्म थोडक्यात उद्या छगन भुजबळ हे शपथ घेणार?
शक्यता उद्या दाट आहे, ते सकाळी नऊ वाजता राजभवनावरती शपथ घेतील.
हम्म हम्म सूरज चव्हाण, जर उद्या छगन भुजबळ यांच्या शपथविधी होणार आहे तर उद्याच त्यांच्या खाते खाते वाटपाबाबत सुद्धा समजू शकतं का, का कोणतं खातं त्यांच्याकडे दिलं जाईल, याबद्दल तुमच्यामध्ये काय चर्चा आहे?
नक्कीच त्यांना ज्या कार्याचा, भुजबळ साहेब हे ज्येष्ठ आहेत, प्रशासकीय अनुभव त्यांचा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्यांना जो अनुभव आणि ज्या खात्यामध्ये त्यांचं पकड आहे त्या खात्याची जबाबदारी अजितदादा त्यांना भविष्य काळामध्ये देतील हा विश्वास मला आहे आणि तेही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी एक महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण करतील असा विश्वास मला आहे.
बरं, छगन भुजबळ यांच्या व्यतिरिक्त आणखी कुणाला मंत्रिपद तुमच्या राष्ट्रवादीमधून दिलं जाणार आहे का?
नाही, पक्षाकडून तरी सध्याला असं अधिकृत काही माहिती नाहीये, परंतु भुजबळ साहेब घेतील असा विश्वास मला आहे.
हम्म नक्की, धन्यवाद सूरज चव्हाण, NDTV मराठीला ही माहिती दिल्याबद्दल, ही चर्चा केल्याबद्दल. धनंजय मुंडे यांच्या जागी भुजबळ यांचं पुनरागमन होताना दिसतं आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद भुजबळांना दिलं जाऊ शकतं. उद्या सकाळी दहा वाजता राजभवनामध्ये शपथविधी होऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळते. उद्या सकाळी दहा वाजता हा शपथविधी होणार आहे. छगन भुजबळ यांच्याबरोबर आणखीन काही आमदारांना देखील मंत्रिपद दिलं जाऊ शकतं, त्यांचा देखील शपथविधी उद्या होऊ शकतो.